सर्व Swami सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya _ Lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण सर्वजण Swami सेवेकरी आहोत आणि आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामींचा वार हा गुरुवार असतो. सर्व Swami भक्तांचा आवडता वार हा गुरुवारच आहे आणि सर्व Swami सेवेकरी गुरुवारी न चुकता आपल्या घरामध्ये स्वामींची सेवाही नक्कीच करतात. तर आपण आपल्या घरामध्ये गुरुवारी कोणत्या गोष्टी करायच्या, तसेच आपण जी स्वामींची सेवा करतो ह्याचसोबत आपण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. तर ती सेवा कोणती करायची ह्याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जर सेवा स्वामींसोबत केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे कोणते पण प्रॉब्लेम असतील, जे कोणते पण अडथळे असतील, यातून Swami Swami महाराज तुम्हाला सहजरित्या मार्ग दाखवतात. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हीच माहिती देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सपोर्ट करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर दर गुरुवारी आपण आपल्या जो घराचा होंबरा असतो ना, त्या होंबऱ्याला हळदीचं लेपन हे कंपल्सरी करायचंच आहे. तर आपण हळ हळदीचं लेपन जे करत असतो ना, त्यावेळेला आपल्याला काय करायचं, तर तुम्ही तुमच्याकडे जर गुलाबजल अवेलेबल असेल तर तुम्ही गुलाबजलामध्ये थोडीशी हळद घालू शकता आणि त्या हळदीनं आपण तुमच्या हुंबऱ्याला लेपन करू शकता, किंवा पाण्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून सुद्धा तुम्ही हुंबऱ्याला तुमच्या लेपन करू शकता आणि हुंबऱ्याचं पूजन वगैरे करून घ्यायचं आहे. हे गुरुवारी झाल्यानंतर आपल्याला गुरुवारी देवघरातली पूजा कशी करायची आहे, जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला गुरुवारी कंपल्सरी न चुकता अभिषेक हा करायचाच आहे. सर्व देवांसोबत स्वामींच्या मूर्तीवर सुद्धा आपल्याला गुरुवारी न चुकता अभिषेक करायचा आहे. तुम्हाला गुरुवारी चुकवायचं नाही. गुरुवार आपल्याला गुरुवारी आपल्याला वेळात वेळ काढून Swami सेवेकरांनी आपल्या स्वामींच्या मूर्तीला अभिषेक हा झालाच पाहिजे. तर अभिषेक करत असताना तुम्हाला प्रथम पाण्याचा करायचा आहे, नंतर तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीला ज्या वेळेला तुम्ही पाण्याचा अभिषेक करत असता त्यावेळेला तुम्हाला पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं पठण हे करायचं आहे. म्हणजे पाणी ज्या वेळेला आपण अभिषेक पंचपात्रातली जी पळी असते ना, त्या पळीनं तुम्ही स्वामींच्या मूर्तीला मूर्तीवर असं पाणी सोडायचं. त्यावेळेला अभिषेक घालत असतो त्यावेळेलाच आपल्याला पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे. ज्यावेळेला तुम्ही पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर तुम्ही पंचामृताचा अभिषेक घालणार त्यावेळेला सुद्धा स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्ताचं आपल्याला पठण करायचं आहे. पुरुष सुक्ताचं प्रथम पठण करायचं आणि नंतर आपल्याला स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर त्या दिवशी खरंच वेळ असेल तर तुम्ही पुरुष सुक्ताचं सोळा वेळा पठण करा आणि स्त्री सुक्ताचं सुद्धा सोळा वेळा पठण करा. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही एकदा केलं तरी सुद्धा चालेल, पण अगदी मनापासून तुम्हाला हे पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळा स्त्री पुरुष सुक्ताचं पठण करायचं आणि एक वेळा आपल्याला स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे. हे आपल्याला ज्या वेळेला आपण अभिषेक घालत असतो त्याच वेळेला हे पठण करायचं आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर हिना तर स्वामींच्या मूर्तीला लावायचं, अष्टगंध स्वामींना लावायचं आणि त्यांच्या जागेवर त्यांना देवघरामध्ये ठेवायचं. आणि त्यानंतर आपल्याला सर्व देवांना सुद्धा अभिषेक घालून घ्यायचा. देवांची सुद्धा सर्व देवाऱ्यामध्ये पूजा करायची. आता तुमच्या घरा घरामध्ये जर मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो आपल्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा, स्वामींना अष्टगंध लावायचा, हिना तर लावायचं आणि अशी व्यवस्थित Swami महाराजांची आणि सर्व देवांची आपल्याला देवघरामध्ये पूजा वगैरे करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला गुरुवारी तुमच्या घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला कंपल्सरी नैवेद्य हा Swami महाराजांना तुम्ही दाखवलाच पाहिजे. तुमच्या घरामध्ये जी कोणती चपाती, भाजी, आमटी काही जरी जे पदार्थ बनलेले असतात साधे नॉर्मल, ते तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी स्वामींना दाखवा. नैवेद्य सकाळी दाखवताना सुद्धा तुम्ही नैवेद्य ज्या वेळेला चपाती, भाजी कोणता पण पदार्थ असू दे, जो नैवेद्य स्वामींना तुम्ही सकाळी गुरुवारी दाखवणार त्यावेळेला सुद्धा तुम्हाला तुळशीचं पान घ्यायचं आणि जे मंत्र बोलायचे ते मंत्र म्हणून स्वामींना नैवेद्य दाखवायचा. आता ते मंत्र कोणते आहेत किंवा नैवेद्य दाखवताना आपण कोणते मंत्र म्हणायचे याविषयी सुद्धा मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे की स्वामींना नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र म्हणायचे याविषयी सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो सर्व Swami सेवेकरांनी तो बघून घ्या. तर आपण नैवेद्य दाखवताना सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं स्वामींना नैवेद्य दाखवायचा. तुम्ही सं सकाळी नैवेद्य दाखवायचा, जे काही बनलेलं असेल तुमच्या घरामध्ये त्या पदार्थाचा तुम्ही नैवेद्य दाखवा. संध्याकाळी सुद्धा स्वामींना तुम्हाला त्या दिवशी जेवणाचाच नैवेद्य कंपल्सरी दाखवायचा आहे. Swami महाराजांना गुरुवारी सकाळ संध्याकाळी न चुकता जेवणाचा नैवेद्य दाखवायचाच आहे. हे नैवेद्याचं झालं. नैवेद्यामध्ये तुम्ही साधी पोळी भाजी काही जरी बनवलं जरी तुम्हाला शक्य असेल तर स्वामींच्या आवडीचे जे कोणते पण पदार्थ असतात, खीर किंवा कांदा भजी, हे जरी तुम्ही स्वामींच्या नैवेद्यामध्ये ॲड केलं एखादा पदार्थ तरीसुद्धा चालेल, पण नैवेद्य हा भाजी चपातीचाच तुम्हाला गुरुवारी कंपल्सरी दाखवायचा आहे. हे नैवेद्याचं झालं. तर गुरुवारी आपल्याला करायचं काय, तर गुरुवारी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ना पिवळे वस्त्र धारण करा. म्हणजे तुमच्याकडे एखादा पिवळ्या कलरचा जर स्त्रिया वगैरे असेल तर पिवळी साडी असेल तर तुम्ही साडी घाला, किंवा मुलींमध्ये तुम्ही पिवळ्या कलरचा एखादा ड्रेस घाला, किंवा जर तुमच्याकडे पिवळ्या कलरचं वस्त्रच अवेलेबल नसेल तर तुमच्या जवळ दिवसभरा दिवसभर तुम्ही एखादा छोटासा रुमाल पिवळ्या कलरचा ठेवू शकता. यामुळे आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते, म्हणजे यश मिळत जाते. कुठल्या पण गोष्टीचं यश हे लगेच मिळत नाही. तुम्ही असे प्रत्येक गुरुवारी करत जावा, तुम्हाला थोडं थोडं का होईना प्रत्येक कामामध्ये यश हे नक्कीच मिळेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या घराशेजारी तसेच आपण दर गुरुवारी न चुकता आपल्याला गाईला म्हणजे शास्त्रानुसार हे सांगितले की तुम्ही न चुकता गहू जे असतात ना त्या गव्हा गव्हामध्ये ना तुम्ही थोडीशी चण्याची डाळ घ्यायची, हळद घ्यायचं आणि गूळ टाकायचा आणि त्याची एक छोटीशी चपाती बनवायची आणि ही चपाती तुम्ही गाईला खाऊ घालायची. तर दर गुरुवारी तुम्ही असंही करू शकता, त्यामुळे सुद्धा तुमच्या गुरुग्रहाचे जे दोष असतात ते कमी होत जातात. तसंच तुम्ही दर गुरुवारी ना तुमच्या घराशेजारी जर गाई खरंच असेल, आता हे शा त्यांनी सांगितलं की गाईला म्हणजे चपाती वगैरे बनवायची, त्याच्यामध्ये थोडीशी डाळ टाकायची, थोडासा गूळ घालायचा आणि थोडीशी हळद घालून आपल्या गाईला वगैरे खाऊ घालायचे. तर आता आजकाल गाईसुद्धा मिळत नाही. जर तुमच्या शेजारी गोरक्षण असतं ना बघा, तिथं गाई भेटतात, तिथं तुम्हाला गाई वगैरे भेटली तर तुम्ही गाईलासुद्धा नक्कीच चपाती बनवून म्हणजे खाऊ घालू शकता. कारण गाई गुरुवारी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे.
तर त्यानंतर आपल्याला गुरुवारी जर आपल्याला गुरुग्रहाचा दोष असेल, म्हणजे गुरुग्रहाचे दोषसुद्धा व्यक्तींचे, काही व्यक्तींना जर गुरुग्रहाचा दोष असेल तर त्या व्यक्तींचा गुरुग्रहाचा दोषसुद्धा कमी होत जाईल. यासाठी काय करायचं तर गुरुवारी आपण महादेवाच्या मंदिरात जायचं आणि तिथे आपल्याला बेसनाच्या लाडवाचा प्रसाद म्हणून दाखवायचा आहे. हे सुद्धा लक्षात ठेवा, यामुळे आपले गुरुग्रहाचे दोष कमी होत जातात. तर हेही तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर गुरुवारी आपल्या घरामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या ह्याविषयी मी तुम्हाला सर्वांना माहिती दिली. तर आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुवारी कोणत्या सेवा करायच्या ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. तर आता कसं आहे, तर आपण Swami भक्त आहोत, तर म्हटल्यानंतर आपण सर्व Swami सेवेकरी आपल्याला जरी दररोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये जरी स्वामींच्या सेवेसाठी वेळ मिळाला नाही तर आपण गुरुवारी प्रत्येक Swami सेवेकरी न चुकता ह्या सेवा ह्या करतो स्वामींच्या. एक माळ जप का होईना पण स्वामींची सेवा ही आपण त्या दिवशी न चुकता वेळात वेळ काढून करत असतो. तर मी तुम्हाला काय सांगते, तर स्वामींची सेवा ही तुम्ही दररोज तुमच्या घरामध्ये ही झालीच पाहिजे. या सेवेमुळे काय होतं तर आपण ज्या वेळेला स्वामींची सेवा करतो, स्वामींचे ग्रंथ वाचतो, स्वामींच्या पोथी वाचतो, Swami चरित्र सारामृत तर इतकी ताकद आणि ती प्रचंड शक्ती आहे ना, तुम्ही तीन अध्याय दररोज वाचन कराच. ह्याच्यामुळं आपल्या आयुष्यातील जे भोग असतात ना त्या भोगाची तीव्रता कमी होत जाते. ह्याचा अर्थ ह्यासाठी आपल्याला ह्या सेवा सगळ्या करायच्या आहेत. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही स्वामींच्या सेवा करत जावा, पण गुरुवारी आपण सेवा कधीही चुकवायच्या नाहीत. गुरुवारी तुम्हाला दर गुरुवारी न चुकता प्रत्येक Swami सेवेकरांनी स्वामींच्या आरतीसाठी जायचंच आहे आपल्या केंद्रामध्ये. आपल्या जवळपास जे केंद्र असतं, मठ असतो, तिथे Swami महाराजांची दर गुरुवारी सहा वाजता आरती असते बघा. तर तिथे जाऊन आपल्याला Swami महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि आरतीला तुम्ही जास्तीत जास्त उपस्थित राहावा. कारण आपल्या आयुष्यात जे कोणते पण प्रॉब्लेम असतात, जे कोणते पण समस्या असतात, कितीतरी Swami भक्तांच्या प्रश्न हे नुसते आरतीला उपस्थित म्हणजे आरती केल्यामुळे स्वामींची त्यांचे प्रश प्रश्न मार्गी लागल्यात. आणि हे प्र खरंच खूप अनुभव आहे. कारण मी जेव्हा स्वामींच्या केंद्रात जाते ना आरतीसाठी वगैरे, तर माईकवरून जे अनुभव सांगतात बघा प्रत्येक सेवेकरी, त्यावेळेला खूप सेवेकऱ्यांनी असं सांगितलं की आमचे आम्ही ज्यावेळेला आरती करतो Swami महाराजांची, पण Swami महाराजांची आरती करतो ना त्यावेळेला आमची आरती करून सुद्धा आमचे खूप असे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक Swami भक्तांनी न चुकता स्वामींच्या आरतीला उपस्थित राहिलंच पाहिजे. जरी तुम्हाला एखाद्या गुरुवार जर तुम्ही आरती चुकला तर स्वामींच्या केंद्रात जाऊन तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या. कारण संध्याकाळी दहा साडेनऊपर्यंत के केंद्रामध्ये सर्वजण असतात बघा गुरुवारी दर, त्यामुळे तुम्ही केंद्रामध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला Swami महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. आरती चुकली तर Swami महाराजांचं दर्शन घ्यायला आपल्याला गुरुवारी न चुकता केंद्रामध्ये जायचंच आहे. जर आता काही Swami सेवेकरांच्या घराच्या इथं स्वामींचा मठ नसेल, केंद्र नसेल, तर तुम्ही तुमच्या घराशेजारी दत्त महाराजांचं मंदिर असतं तिथे जाऊन सुद्धा गुरुवारी दर्शन घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हे मी तुम्हाला हे सर्व सांगितलं. तर ह्यानंतर मी तुम्हाला गुरुवारी कोणत्या म्हणजे स्वामींच्या जे आपण सेवा करतो त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. कारण भगवान विष्णूंची आपण ज्यावेळेला सेवा करतो त्यासोबत माता लक्ष्मीची सेवा होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आता भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची आपल्या गुरुवारी, तसेच माता लक्ष्मीची आपल्याला कोणती सेवा करायची याविषयी मी तुम्हाला सांगते.
तर आपल्या घरामध्ये आपल्याला न चुकता दर गुरुवारी विष्णू सहस्रनामावली, तर गुरुवारी आपल्याला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कोणती सेवा करायची हे विषयी तुम्हाला सांगते. तर गुरुवारी आपण प्रथम भगवान विष्णूंची तुमच्याकडे जर फोटो असेल आणि माता लक्ष्मीचा जर फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोला स्वच्छ पाण्यानं पुसून वगैरे घ्यायचं आणि तुमच्या देवघरामध्ये तिची फुले वगैरे वाहून म्हणजे पूजा वगैरे करायची सर्वांसोबत. त्याच पद्धतीनं माता लक्ष्मीला तुम्ही हळदी कुंकू वगैरे लावू शकता. आणि जे भगवान विष्णूंची जर तुमच्याकडे फोटो वगैरे असेल तर त्यांना तुम्ही चंदन किंवा अष्टीगंध वगैरे सर्व लावून त्यांची पूजा तुमच्या देवघरामध्ये करू शकता. तर आपल्याला गुरुवारी तर आपल्याला गुरुवारी घरामध्ये विष्णूंची कोणती सेवा करायची तर विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम, व्यंकट स्तोत्र ह्या तिन्हीपैकी तुम्ही स्तोत्र ह्या तिन्हीपैकी एक तरी पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला ह्यापैकी एक जरी लावून ऐकलं तरीसुद्धा चालेल. आणि आता विष्णू विष्णू भगवान विष्णूंची सेवा काय करायची हे सांगितलं. तर आता भगवान विष्णूंची सेवा करत असताना तुम्हाला सोबत माता लक्ष्मीची ही सेवा अर्थात झालीच पाहिजे तिथे. तर माता लक्ष्मीची आपल्याला कोणती सेवा करायची तर माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करण्यासाठी आपल्या घरामध्ये त्या चुक त्या दिवशी न चुकता स्त्री सुक्ताचं पठण हे झालंच पाहिजे. तुम्हाला संध्याकाळी स्त्री सुक्ताचं हे पठण करायचं. ज्यावेळेला तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करता तिथेच तुम्हाला लगेच माता लक्ष्मीची सेवा करायची. म्हणजेच काय करायचं तर आपल्याला स्त्री सुक्ताचं पठण करायचं. तुम्हाला शक्य असेल तर सोळा वेळा स्त्री सुक्ताचं पठण करा, शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा जरी स्त्री सुक्ताचं पठण केलं तरीसुद्धा चालू शकतो चालू शकते. तर तुम्ही ह्या सेवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता. जरी तुम्ही संध्याकाळच्या वेळेला दिवे दिवे लागण्याची वेळ असते, म्हणजे तिन्ही सांजेला ज्या वेळेला आपण स्वामींना दिवा धूप लावतो त्यावेळेला जरी सात साडेसात वाजता आठ वाजता जरी तुम्ही हे पठण करायला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकते. फक्त तुम्हाला सर्व Swami सेवेकरांना माहिती आहे की बारा ते साडेबारामध्ये आपल्याला कोणतीच सेवा करायची नाही Swami महाराजांची. तर त्यामुळे हे सेवा फक्त ह्या वेळेला सेवा थांबवायच्या, पण तुम्ही दिवसभरामध्ये ह्या सेवा कधीही करू शकता. आणि ह्या सेवा अगदी मनापासून करा. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे कोणती पण आर्थिक आर्थिक समस्या असेल, आर्थिक संकट असेल, ह्यातून Swami महाराज तुम्हाला सहज मार्ग दाखवतील. आणि त्याच पद्धतीने तुमच्यावर Swami भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर तुमच्यावर राहीलच. त्यामुळे प्रत्येक Swami सेवेकरांनी न चुकता भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा ही गुरुवारी आपल्या घरामध्ये न चुकता तुम्ही करा. आता मी तुम्हाला ह्या सेवेविषयी सांगितलं, तर मी आता तुम्हाला सांगते की भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा झालीच, तुम्हाला समजलं की त्या दिवशी काय करायचंय. तर आता आपण सर्वजण Swami, आता आपल्या स्वामींची आपण त्या दिवशी सेवा कोणती करायची, तर स्वामींची सेवा कोणती करायची हे बऱ्यापैकी Swami सेवेकरांना माहितीच आहे, तरीसुद्धा मी सांगते की स्वामींची सेवा, आता स्वामींची सेवा आपण दररोज करतो. नित्यसेवेमध्ये आपण तीन अध्याय आणि Swami महाराजांचा अकरा माळी जप हा कंपल्सरी प्रत्येक Swami भक्त हा ही सेवा करत असतो. पण आपल्याला जर एखाद्या दिवशी जर ही सेवा चुकली तर ती म्हणजे एखाद्या वेळेस जर आपली सेवा ही चुकली एखाद्या दिवशी तर ते चालू शकते, पण तुम्हाला गुरुवारी कंपल्सरी Swami महाराजांची सेवा ही करायचीच आहे. आपण प्रत्येकानं आपल्या घरामध्ये न चुकता ही सेवा करायची. तुम्ही तिकडे जॉब करा, नाहीतर तुम्ही किती जरी घरामध्ये व्यस्त असते, पण तुम्ही Swami महाराजांसाठी तुम्हाला थोडा तरी वेळ ह्या दिवशी काढलाच पाहिजे. आपण असं पण मोबाईल वगैरे इकडे तिकडे बोलण्यात किती टाईम वेस्ट करतो. थोडा जरा टाईम भेटला की लगेच मोबाईल काढून बघतो किंवा कोणासोबत गप्पा मारत बसतो. ह्याच्या ऐवजी जर तुम्ही ह्या सेवा केल्या ना, तुमच्या सेवा कधीही वाया जात नाहीत. जेवढ्या तुम्ही सेवा करणार, जेवढे तुम्ही ग्रंथ पठण करणार, जेवढे तुम्ही जप करणार, नामस्मरण करणार स्वामींचं, तेवढ्या तुमच्या आयुष्यातील प्रॉब्लेम असतील, संकट असतील, म्हणजे जे तुमचे मागच्या जन्मीचे भोग आहेत त्या भोगाची तीव्रता तुमच्या आयुष्यात कमी कमी होत जाणार. म्हणजे तुमच्यावर जर एखादं संकट आलं तर त्या संकटातून तुम्ही जेव्हा बाहेर पडता त्यावेळेला तुम्हाला ते समजत पण नाही की माझ्यावर कधी संकट आलं आणि कधी मी ह्या संकटातून बाहेर पडलो. तर हे हे सेवेचं फळ असतं फक्त आपल्याला. त्यामुळे सेवा ह्या कधीही चुकवायच्या नाही. एखाद्या एखाद्या दिवशी जर चुकलं तर ते म्हणजे मानून घेऊ शकतील, पण गुरुवारी आपल्याला सेवा कधीसुद्धा Swami समर्थांच्या चुकवायच्याच नाही. तुम्ही एक Swami भक्त आहात म्हटल्यास प्रत्येक Swami सेवेकरांनी गुरुवारी कंपल्सरी आपल्या घरामध्ये ह्या सेवा झाल्याच पाहिजेत. वेळात वेळ काढून तुम्ही ह्या सेवा तुम्हाला करायच्याच आहेत. तर स्वामींच्या कोणत्या सेवा करायच्या, ज्याप्रमाणे आपण Swami चरित्र सारामृतातले तीन अध्यायांचं पठण करतो, ते तीन अध्याय तुम्हाला कंपल्सरी पठण त्या दिवशी करायचे. आणि त्या दिवशी तुम्हाला एक माळी जप करायचं नाही तर गुरुवारी गुरुवारी आपल्या Swami सेवेकरांना न चुकता वेळात वेळ काढून अकरा माळी हा जप झालाच पाहिजे. तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे गुरुवारी. आता अकरा माळी जप का करायचा आहे हे पण मी तुम्हाला कधीतरी एक दिवशी एका व्हिडिओमध्ये सांगेन की आपल्याला त्या दिवशी गुरुवारी अकरा माळीच का करा. इतर वेळेला आपली जर अकरा माळी चुकल्या, आपण एक माळी इतर वेळेला केली तरी सुद्धा चालू शकते, पण गुरुवारी कंपल्सरी आपल्याला अकरा माळी जप करायचेच आहेत. तुम्ही ह्यासाठी थोडासा वेळ काढा. अकरा माळी करायला जास्त वेळ लागत नाही. एक दहा किंवा दहा मिनिटाच्या दहा पंधरा मिनिटामध्ये तुमचा अकरा माळी जप सहज होत जातो. आणि Swami चरित्रातील सारामध्ये तीन अध्याय वाचायला सुद्धा वेळ लागत नाही. अध्याय खूप छोटे आहेत, लगेच होऊन जातात. तर हे एक झालं. आणि त्यानंतर तुम्हाला जर वेळ वगैरे तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही गुरु श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय हा पठण करू शकता गुरुवारी. हे पठ हे अध्याय जरी तुम्ही दोन पठण केले ना तरी सुद्धा तुम्हाला गुरुचरित्रात वाचल्याचं पुण्य लाभतं. कारण ह्या अध्यायांमध्ये पण खूप अशी ताकद आहे. आणि ह्या सर्व सेवा तुम्ही जेव्हा करता त्यावेळेला तुम्हाला त्या सर्व सेवेचं फळ एक ना एक दिवस Swami महाराज नक्कीच देतात. आणि त्यावेळेला तुम्हाला कळतं की आपण ह्या सेवा केलेल्या आहेत, ह्याचं फळ आपल्याला आज मिळालेलं आहे. कसं असतं, सेवा कधीसुद्धा वाया जात नाही. सेवा आणि आपण ज्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये आपण कुठं जरी गेलो, एखाद्या अडचणीत सापडलो, एखाद्या म्हणजे भयानक संकटात जरी सापडलो ना, त्यावेळेला आपण जे हे सेवा केलेल्या असतात ना Swami महाराजांच्या, जे आपण ग्रंथ, जे Swami चरित्र अध्यायांचे स्वामींचं नामस्मरण करतो, घरामध्ये जे देवांच्या सेवा करतो, ह्या सर्व सेवेचं फळ आणि ह्या सेवेचं पुण्य आपल्याला त्या दिवशी समजतं की ज्या दिवशी आपण सगळ्या संकटात सा अडकलेला असतो आणि त्या दिवशी आपल्याला कोणताच मार्ग सापडत नाही, त्यावेळेला Swami महाराज आपल्याला सहजरित्या त्या संकटातून सहज बाहेर काढतात. आणि ह्या सेवेचं फळ तुम्हाला त्या दिवशीच मिळतं आणि तुम्हाला त्या दिवशीच कळतं की आपण आपल्या आयुष्यामध्ये ह्या सेवा केलेल्या आणि त्याचं फळ, त्याचं पुण्य आपल्याला आज मिळाले.
त्यासाठी मी सगळ्या Swami सेवेकरांना सांगते की तुम्हाला दररोज जरी नाही शक्य झालं ना तर तुम्ही गुरुवारी कधीच सेवा चुकवायची ना. गुरुवारी सेवा ह्या तुमच्याकडनं कंपल्सरी झाल्याच पाहिजेत. त्यानंतर आता आपल्याला संध्याकाळी तारक मंत्राचं पठण करायचं आहे. पठणामुळे आपल्या मनामध्ये जी भीती असते, जे भय असते ते थोडे कमी कमी होत जाते. त्यामुळे तारक मंत्राचे पठण हे आपल्या घरामध्ये Swami सेवेकरांच्या घरामध्ये या सर्व सेवा ह्या झाल्याच पाहिजे. तारक मंत्राचं पठण हे कंपल्सरी दर गुरुवारी आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. त्यानंतर स्वामींचा अकरामाळी जप, त्यानंतर तुम्ही Swami चरित्रातले तीन अध्याय हे पठण करा. आणि तुम्हाला जर शक्य असेल आणि वेळ असेल तर तुम्ही श्री गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय जरी पठण केला ह्या दिवशी तरी सुद्धा चालू शकते. स्वामीचे कोणतीही सेवा कमी नाही, प्रत्येक सेवा ह्या गुरुवारी केल्याच पाहिजे. तुम्हाला प्रत्येक सेवेचं फळ प्रत्येक वेळी Swami महाराज नक्कीच देतात. फक्त एवढं लक्षात ठेवा की ह्या सेवा करत असताना तुम्ही स्वामींवर अगदी मनापासून विश्वास ठेवा. तुमची जी काही कामं असतील ती मार्गी लागण्यासाठी स्वामींना म्हणजे स्वामींना विनंती करा. तुमच्यावर Swami महाराज नक्कीच प्रसन्न होतील आणि नक्कीच तुम्ही जेवढ्या विश्वासानं जेवढ्या मनापासून या सेवा करशील तेवढ्या लवकर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये Swami महाराज नक्कीच यश देतील. तर तुम्हाला गुरुवारी ह्या सर्व सेवा करायच्याच आहेत. तसेच त्याच पद्धतीने तुम्ही गुरुवारी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही दानधर्म करा. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जा, तिथं तुम्ही बर्फी, पेढे किंवा केळे हे सुद्धा प्रसादाच्या स्वरूपामध्ये तुम्ही तिथे दान करू शकता. म्हणजे मंदिरामध्ये जी कोणती पण लोकं येतात त्यांच्यासाठी प्रसाद म्हणून तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हे देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला गुरुवारी दर गुरुवारी आपल्या घरामध्ये या सर्व गोष्टी करायच्याच आहे. आता मी तुम्हाला जे काही मंत्र सांगितले, जे स्तोत्र सांगितले ते जर तुम्हाला पठण करणं जर शक्य नसेल तर तुम्ही ते यूट्यूबला लावून ऐकलं तरी सुद्धा चालेल. पण Swami चरित्र सारामृताचं पठण हे आपल्या घरामध्ये कंपल्सरी झालंच पाहिजे. तारक मंत्राचं पठणसुद्धा झालं पाहिजे. तरीसुद्धा तारक मंत्र तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल, पण पठण हे नक्कीच करा. कारण आपण जेव्हा पठण करत असतो ना तेव्हा आपल्या म्हणजे आपल्या मुखातून ते शब्द बाहेर पडतात आणि त्या शब्दाचा प्रत्येक लहरी आपल्या घरामध्ये घुमतो पूर्णपणे. यासाठी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही ह्या गोष्टींचं पठण करा. आता नवीन Swami सेवेकरी असले तर तुम्हाला थोडा वेळ लागेल, पण तुम्ही वाचायचं प्रयत्न करत राहावा. प्रयत्न करत वाचत वाचत जसं तुमचे जास्त वाचन होईल ना तसं तुम्हाला सवय होत जाईल. त्यामुळे तुम्हाला सर्व म्हणजे तारक मंत्र जरी वाचत असाल तरी तुम्ही सहजरित्या वाचन करू शकता किंवा तुम्ही विष्णू सहस्र स्तोत्रांचं सुद्धा सहजरित्या वाचन करू शकता. विष्णू नामावली तुम्ही तुमच्या घरामध्ये पठण करू शकता. ह्या सर्व कसं असतं हे आपण आपल्याला पहिल्यांदा नवीन असल्यामुळे आपल्याला सवय नसते, पण आपण रोज दररोज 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 वाचून आपल्याला ह्या गोष्टींची सवय होऊन जा जाते. आपल्या तोंडातून म्हणजे आपल्या मुखातून हे शब्द बाहेर पडतात, त्यामुळे आपल्या ह्या सर्व गोष्टींची सवय होते आणि आपण सुद्धा वाचन हे घरामध्ये सहजरित्या करू शकता. जे तुम्हाला जास्त वेळ लागतो, आधी सुरुवातीला तुम्हाला थोडा जास्त वेळ लागेल, नंतर तुम्हाला थोड्या वेळामध्येच तुम्हाला कमी वेळामध्ये ह्या सर्व सेवा तुमच्या सहजरित्या होऊन जातील. पण फक्त Swami सेवेकरांनी एक लक्षात ठेवायचे की तुम्हाला ह्या सेवा ह्या कंपल्सरी गुरुवारी झाल्याच पाहिजेत.
तुम्ही सर्व आपण सर्वजण Swami सेवेकर आहोत, नक्कीच या सेवा तुमच्या घरामध्ये करा. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप असा फरक जाणवायला लागेल. तर आजपासूनच म्हणजे ह्या येणाऱ्या गुरुवारपासूनच तुम्ही ह्या गोष्टी सगळं सर्व आपल्या घरामध्ये नक्कीच करा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला गुरुवारी आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी करायच्या, तसेच भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची कोणती सेवा करायची, Swami महाराजांची आपल्याला कोणती सेवा करायची याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व Swami सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.